तर माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि सकाळपासून काही व्हिडिओ टाकला नाही, काढला नाही, घरी सकाळपासून उठल्यापासून. तर आता चालले गावाला आणि आता आहे करंजी घाटा जवळ आणि भरपूर असा पाऊस आलेला आहे. आता दिवसभर एवढा थकून गेले प्रवासातून आणि व्हिडिओ काढायची पण इच्छा नव्हती, पण आता जवळजवळ आले तर म्हटलं चला या व्हिडिओ काढते. आणि बाहेरचं वातावरण एवढं पावसाचं झालंय ना, तुम्हाला दाखवते. एवढा पाऊस आलाय, नगरपर्यंत काही पाऊस नव्हता, तिथून पुढं पाऊस आहे. आता पंचायत झाली, घरी कसं जायचं तर दाखवते. तर हे बघा पावसाचं वातावरण कसं झालेलं आहे, पाऊस आलेला आहे. नाही एवढा हा आभाळ आलेला आहे आणि पाऊस थोडा थोडा बारीक बारीक चालू झालेला आहे.
लय लांब आहे मी करंजीच्या घाटाजवळ.
बाहेरचं वातावरण हे पवनच्या कसा चालले. पावसाचं वातावरण झालंय म्हणजे पाऊस येतोयच, आता चालूच झालाय. तर टेन्शन झालंय आता घरी जायचं कसं काय जावं. हे बघा आभाळ किती आलेलं रोड. पाऊस म्हणताना गावाला लय भीती वाटते, काय करावं कसं झालं. फोन केला आईला, आई म्हणली पाऊस लय चालू आहे, आता कसं जायचं घरी. आता रिक्षा पण जाणार नाही, अर्ध्यातून चालत जावं लागेल आणि अर्ध्यापर्यंत रिक्षा घेऊन जावं लागेल. आता असं झालं. चाललो आता करंजी घाटाच्या जवळ आहे. आता लागलाय आता घाट आहे, करंजी घाट आहे बघा. बापरे बाप, काय पाऊस आहे यार. पाऊस चालू झालाय आता, दाखवते तुम्हाला बघा. करंजी घाटामध्ये आहे सध्या आता. आणि पाऊस एवढा चालू झालाय बापरे, आता लय भीती वाटायला लागली, कसं जावं घरी. आम्ही करंजीमध्ये घाट संपला, आता करंजी गावामध्ये आलो. आता काय माहिती इथं बस थांबते का नाही थांबत ते काय सांगता येत नाही. चाललंय आता, नाही थांबली वाटतं.
इकडे काय चांगली जत्रा झाली.
पाऊस चालू झालेला आहे आणि दुपारची वाजलेले आहे 3:30, तरी एवढा पाऊस चालू आणि एवढा अंधार पडलेला आहे. आता घरी जाण्याचंच मोठं अवघड झालं आहे, लवकर जावं लागेल घरी आता.
किती कुठे तुम्हाला?
बसमधून चौगावमध्ये आणि आता बसले रिक्षा, चाललो आता घरी. रिक्षा आणि पाऊस तर चालूच आहे आता. बरं झालं रिक्षा भेटली. चालले आता. आता काय रात्रभर पाऊस येणार आहे, पाऊस चालूच आहे. दाखवते तुम्हाला मागच्या कॅमेरा. चालले. चालूच आहे पाऊस. पावसाला काही कमी नाही आता. आम्ही घरी सुखरूप गेलो म्हणजे बस. आले आत्ताच गावाला, अर्धा तास झाला आणि लाईट नाही, काही नाही आता इथं. आणि तुम्हाला आता मी इथं दिसत पण नसणार, मी बसले चुलीजवळ आणि चिकनचं कालवण करते मी आता मस्तपैकी काळ्या मसाल्यात. आणि लाईट नसल्यामुळं आता ते माझा चेहरा काय दिसत नाही तुम्हाला. लय पाऊस झाला इकडं गावाला आणि अजून पण चालूच आहे पाऊस, काही दिसत नाही अंधारात. तर चला आता भेटते पुढच्या हेडेवात उद्या, उद्या आता.
ए बाई,
काही दिसना.